नमस्कार, आज आपण कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे आणि फक्त पंधरा मिनिटात तयार होणारे रव्याचे लाडू बनवतोय. आणि हे रव्याचे लाडू बनवायला इतके सोपे आहेत की अगदी कोणीही बनवू शकेल. त्याचप्रमाणे पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये हे लाडू अगदी छान टिकतात. तर त्यासाठी सर्वात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. आपण या ठिकाणी तुपाचा वापरसुद्धा जास्त करणार नाहीये, दोन ते तीन चमचेच तूप आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तूप घातलं, ते वितळलं, हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी बारीक रवा घेतलाय. या ठिकाणी तुमच्याजवळ जर बारीक रवा नसेल, तुम्ही मोठा रवा घेतला तरीसुद्धा चालेल, का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर आता हा रवा तुपामध्ये घालायचा आणि मंद आचेवरती एकसारखा हलवत हा रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने रवा सतत हलवत राहायचं, म्हणजे छान एकसारखा आणि खरपूस भाजला जातो. रवा छान एकसारखा खरपूस भाजला गेला ना की याचा सुगंधसुद्धा अगदी घरभर पसरतो. तर इथे पहा, मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत हा रवा मी छान खरपूस असा भाजून घेतलाय. या रव्याचा सुगंधसुद्धा अगदी घरभर पसरलाय. आता गॅस बंद करायचा आणि ही जी कढई आहे ती आपल्याला गॅसवरून खाली उतरवून घ्यायची आहे. पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगतेच, पण सुरुवातीला एक दोन मिनटं हा रवा असाच हलवत राहायचं, म्हणजे कढई गरम आहे त्यामुळे रवा खाली लागून करपणार नाही किंवा रव्याचा या रंग बदलणार नाही. तर इथे एक दोन मिनटं रवा मी हलवून घेतलाय. आता हा रवा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं हा रवा मी असाच कढईमध्ये ठेवला होता. पूर्ण गारही झाला नाही आणि जास्त गरमही नाही, कोमट असा हा रवा झाला आहे. त्यानंतर आता हा रवा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा रवा आपण एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणूनच सुरुवातीला रवा घेताना मी तुम्हाला सांगितलं, बारीक रवा नसेल त्याऐवजी मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता हा भाजून घेतलेला सर्व रवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत एक तीन ते चार सेकंद हा रवा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पण त्याआधी रव्यासोबतच मी यामध्ये एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर घेतली आहे, ती साखर यामध्ये घालायची. दोन या ठिकाणी मी वेलची घेतल्या आहेत, म्हणजे वेलचीसुद्धा या रव्यासोबत छान बारीक होईल. वेलची पावडर वरून घालायची काहीही गरज पडणार नाही.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत एक चार ते पाच सेकंद फिरवून घेऊयात. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत हे सर्व साहित्य मी छान असं फिरवून घेतलं आहे. तुम्ही आता याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम बारीक अशी याची पावडर तयार झाली आहे. रवाळ टेक्स्चरसुद्धा आपल्याला याचं ठेवायचं नाही. त्यानंतर आता गॅसवर पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की आता पुन्हा यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. आता या ठिकाणी मी दोन ते तीन चमचेच तुपाचा वापर करणार आहे, पण जर तुम्हाला तूप जास्त प्रमाणामध्ये आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी जास्त तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार. तूप पूर्णपणे वितळलं, गरम झालं की आता यामध्ये जे आपण साखर रवा मिक्सरला फिरवून घेतला आहे ना, ते सर्व आपल्याला या तुपामध्ये घालायचं आहे. आणि आता मंद आचेवरती फक्त एक दोन ते तीन मिनटं तुपामध्ये मिक्स करून हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जी साखर घातली आहे या साखरेचं टेक्स्चर स्मूथ व्हायला पाहिजे आणि त्यामुळेच लाडू आपल्याला पाक न करताही अगदी सहज आणि छान बांधायला येतात आणि छान मऊसूदसुद्धा होतात. त्यामुळे तुपामध्ये हे मिश्रण आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक दोन मिनिटांमध्येच या मिश्रणाचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला हे मिश्रण किती कोरडं होतं आणि आता याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. मिश्रण तुम्हाला ओलसर दिसत असेल. तर आणखी एक ते दीड मिनटं हे मिश्रण मी असंच मंद आचेवर परतून घेणार आहे. तर एक मिनिटभर आणखी हे मिश्रण मी मंद आचेवर परतून घेतले. आता गॅस बंद करायचा. तर इथे पहा, गॅस बंद केला आहे. पुन्हा हे मिश्रण एक दोन मिनटं याच पद्धतीने मिक्स करत राहायचं, कारण कढई गरम आहे आणि हे मिश्रण खाली लागून करपू शकतं. आता तुम्ही हे मिश्रण भाजून झाल्यानंतर लगेच एखाद्या ताटामध्ये काढू शकता, पण भांडी कशाला ना जास्त भरवायची म्हणून मी कढईमध्येच ठेवलंय. तर इथे पहा, हे मिश्रण एक दोन ते तीन मिनटं गॅसवरून खाली उतरून मी असंच ठेवलं होतं. छान कोमट असं हे मिश्रण तयार झालं आहे. जास्त गरमही नाही आणि पूर्ण थंडही झालं नाही आणि पूर्ण थंडसुद्धा होऊ द्यायचं नाही. त्यानंतर आता जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू तयार करून घ्यायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि लाडू बनवून घ्यायचे. इथे पहा, अगदी सहज हा लाडू वळला जातोय आणि विशेष म्हणजे आपण पाक तयार केला नाहीये तरीसुद्धा हा लाडू छान मऊसूत तयार होतोय आणि तुम्ही पाहू शकता या लाडवाचं टेक्स्चरसुद्धा परफेक्ट असा लाडू बनवून तयार होतो. आता मी या ठिकाणी जास्त लहान आकारामध्येही नाही किंवा जास्त मोठ्याही नाही, मध्यम आकारामध्ये हे सर्व लाडू बनवून घेणार आहे. तर इथे पहा, परफेक्ट असा लाडू तयार झाला आहे आणि आपण मिक्सरला रवा फिरवून घेतला होता तरीसुद्धा हा लाडू छान दाणेदार दिसतोय. आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडूसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडूसुद्धा मी बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये दहा ते अकरा लाडू बनवून तयार होतात. मी मध्यम आकाराचे बनवले आहेत तरीसुद्धा अकरा लाडू बनवून तयार झाले होते. तुम्ही याहीपेक्षा लहान आकाराचे बनवले तर पंधरा ते सोळा लाडू बनवून तयार होतील. लाडू तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती मऊसूद हा लाडू तयार झाला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतो आणि खाताना कचकचसुद्धा लागत नाही. आणि हे लाडू बनवायची पद्धत तुम्ही पाहिलीत ना, किती सोपी होती. अगदी कोणीही नवीन शिकणारे जरी असतील ना तरीसुद्धा सहज बनवू शकतील. वरून मी थोडेसे पिस्त्याचे काप घातले आहेत. तुम्ही लाडू बनवतानाच यामध्ये मनुके घातले तरीसुद्धा चालतील. तर आता तुम्हीसुद्धा पाक न करता अगदी झटपट तयार होणारे हे रव्याचे लाडू नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला जर अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.